नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात पश्चिमेकडून वाहणारे वारे सक्रिय आहेत. थोडासा आज वाऱ्याचा वेगसुद्धा वाढलेला पाहायला मिळेल. मात्र थोड्याच भागांमध्ये थोड्याफार प्रमाणातच हलक्या पावसाचाच अंदाज आहे, विशेष मोठा पाऊस नाही. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर काही अंशी ढगाळ वातावरण आहे. नाशिक ढगाळ वातावरण आहे. कोकणातही ढगाळ वातावरण आहे. मात्र अजून तरी राज्यात पावसाचे ढग सकाळी तरी दिसत नाहीत. त्यानंतर येत्या चोवीस तासातील जर विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये सिंधुदुर्ग, गोवा मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. रत्नागिरी, रायगड मध्यम किंवा हलका मध्यम. मुंबई, ठाणे, पालघर एखाद्या ठिकाणी हलकी पावसाची सर येईल. जास्त पावसाचा मोठा या ठिकाणी अंदाज नाही. त्यानंतर अंतर्गत भागातही पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड याही ठिकाणी ढगाळ हवामान आणि क्वचित एखाद दुसऱ्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होतील किंवा थोड्या वेळासाठी असं वाटेल की जोरदार पाऊस येतो, पण हलक्याच पावसाचा अंदाज आहे, विशेष मोठा पाऊस नाही आणि सगळीकडे नाही, एक एखाद्या भागासाठी हा पाऊस होईल. ही स्थिती नाशिकच्यासाठी सुद्धा राहील, छत्रपती संभाजीनगरकडे सुद्धा राहील. झाले तर एकदम हलके सरी किंवा हलके थेंब होतील. मोठ्या पावसाचा अंदाज याही ठिकाणी नाही. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळकडे सुद्धा क्वचित झाले तर हलके थेंब होतील, विशेष पावसाचा अंदाज नाही. तर इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचीच दाट शक्यता आहे. नंदुरबारकडे सुद्धा हवामान कोरडे राहील, पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.